नमस्कार, मी रोहन सुगंधी, गिरीश एंटरप्राइजेस, टिळक चौकमधून. ह्यावेळेस दिवाळीच्या निमित्ताने आकाशकंदीलची भरपूर व्हरायटी आलेली आहे. त्यामध्ये रुपये 100पासून ते रुपये 1500पर्यंत अनेक व्हरायटीचे व लहान पोरांपासून ते मोठ्या पोरांपर्यंत किंवा मोठ्या माणसांपर्यंत, वयोवृद्धापर्यंत सर्वांना पसंतीस येणारे आकाशकंदील ह्यावेळेस आपण ठेवलेले आहेत. त्यामध्ये छोटी व्हरायटी जी आहे ती 3 रुपये, 5 रुपयापासून आहे आणि मोठी व्हरायटी आहे ती स्पेशलमध्ये 1500 रुपये, 1100 रुपये ह्या हिशोबाने आहे. त्याच्यामध्ये LED लॅम्पसोबत आपण आकाशकंदील देतो आहे. त्यानंतर जे मोठे हॉटेल्स, व्यावसायिक वगैरे आहेत त्यांना लागण्यासाठी सुद्धा हे मोठ्या प्रकारचे आकाशकंदील आपण ठेवतो आहे. प्लस जे छोटे छोटे घरं वगैरे आहेत त्या छोट्या घरांसाठी आपली लहान मुलं म्हणतात की बाबा मला छोटे छोटे आकाशकंदील पाहिजेत, बाबा मला हे आवडतात, ते आवडतात, त्या विषयानं छोटे छोटे आकाशकंदील ते सुद्धा आपण ठेवले आहेत. ह्यावेळेस नवीन व्हरायटी ती स्वामी समर्थ, छत्रपती शिवाजी महाराज अशा हिशोबाचे आकाशकंदील आलेले आहेत. तर सर्वांनी टिळक चौकात येऊन अवश्य लाभ घ्यावा.
साहेब, आपण किती वर्षापासून या व्यवसाय करताय?
आता सध्याला आम्हाला तर हा चौथा वर्ष चालू आहे, पण ह्या चौथ्या वर्षामध्ये रिस्पॉन्स एवढा चांगला आलेला आहे की आम्ही काही ह्याच्यासोबत बोलू शकत नाही. प्लस आम्ही ह्या वेळेस एक नवीन कन्सेप्ट ठेवलेला आहे. जेवढे पण आकाशकंदीलची विक्री होईल त्यामधला 25% नफा हा आम्ही पूरग्रस्त लोकांसाठी देणार आहोत.
अरे छानच छान.
तर तेवढी कृपया करून सर्वांनी पसंती घ्यावी.
आणि मागच्या वर्षी तुलनेत यंदा आकाशदिव्यांच्या किमतीमध्ये काय फरक पडला आहे का?
मागच्या वर्षीच्या आकाशकंदीलच्या विक्रीमध्ये आणि ह्या वर्षीच्या आकाश कंदीलच्या विक्रीमध्ये थोडासा फरक पडलेला आहे. तो किमतीमध्ये भरपूर फरक पडलेला आहे.
किमतीमध्ये म्हणतो मी. म्हणजे?
साधारणतः एक जो मागच्या वर्षी आकाशकंदील आपण 150-200 रुपयाच्या आसपास विक्री करत होतो तो ह्या वेळेस 250 ते 350च्या आसपास विक्री करतोय. कारण कसं झालेलं आहे, मेड इन इंडिया ह्या वेळेसची आम्ही कन्सेप्ट आणलेली आहे. तो बाकीचा मेड इन चायना वगैरे तो कन्सेप्ट आम्ही टोटल बंद केलेला आहे. मेड इन इंडियामध्ये जेवढे घरगुती बायकांना म्हणजे त्यांना आपण रोजगार भेटावा ह्या हिशोबानं आपण कंदील ठेवलेले आहेत. त्यामुळे थोडासा त्यांच्या रोजगारामध्ये आम्ही वाढ केली आहे आणि थोडे रेट का बरं वाढवलेत हे आम्ही पहिल्यांदा सांगितले की 25% भाग तो आम्ही पूरग्रस्तांना देणार आहोत.
हे आकाशदिवे आपण आणता कुठून?
हा आकाशदिवा आपण साधारणतः दिल्ली, मुंबई, गुजरात ह्या ठिकाणावरून आणतो आणि खास आपण हँडमेड आणि एम्ब्रॉयडरी केलेले आकाशकंदीलसुद्धा आणतो, जे काही काही प्रीमियम लोक बंगलोसाठी वगैरे घेतात.
धन्यवाद सुगंधी साहेब, दिवाळीच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा आपल्याला.
आपणा सर्वांना सुद्धा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार.